नमस्कार शेतकरी मित्रांनो, ग्रेप मास्टर यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आहे डॉक्टर सतीश भोंडे, कृषी वैज्ञानिक, आणि आज आपण आलो आहोत नाशिकजवळच्या मातोरी गावातील एका इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये, ज्या ठिकाणी शेतकऱ्यांनी सिमला मिरचीचं पीक घेतलेलं आहे. शेतकऱ्यांशी चर्चा केली असता असं सांगण्यात आलं की यावर्षी thrips हा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम त्यांना आलेला आहे आणि अनेक प्रकारची औषधं वापरूनही thrips चा बंदोबस्त झालेला नाही. वास्तविक इन्सेक्ट नेट हाऊसमध्ये हा प्रश्न जास्त यायला पाहिजे नव्हता, पण तरीसुद्धा हा प्रश्न का उद्भवलेला आहे याचं थोडंसं चर्चा आपल्याला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आज करायची. मित्रांनो, thrips वेगवेगळ्या प्रकारचे असतात आणि अलीकडे म्हणजे दोन हजार एकवीसपासून आंध्रामध्ये पहिल्यांदा मिरची पिकावर फुलावर अटॅक करणारा असा एक black thrips आपल्याला निदर्शनास आलेला आहे आणि या ब्लॅक थ्रिप्सचा प्रसार आता हळूहळू म्हणजे मिरची पिकासोबतच टोमॅटो आणि वांगी या पिकांवरती सुद्धा दिसून आलेला आहे. पण हा जो thrips चा प्रकार आहे हा पांढऱ्या फुलांकडे जास्त आकर्षित होत असल्यामुळे मिरची आणि सिमला मिरची ह्या दोन पिकावरती त्याचा फार मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव होतो. आता हा प्रादुर्भाव होण्यासाठी जे हवामान लागतं ते हवामान आपल्याला पॉलीहाऊसमध्ये किंवा शेडनेट हाऊसमध्ये मिळतं आणि त्यामुळं अशा ठिकाणी याचा प्रादुर्भाव फार मोठ्या प्रमाणात होतो. दुसरं असं एक कारण असतं की आपल्याला ह्या पिकांमध्ये कीड संरक्षण करण्यासाठी अनेक प्रकारची कीटकनाशक आपण वापरतो, त्याच्यामुळं ह्या thrips साठी काही जे नैसर्गिक बेनिफिशियल इन्सेक्ट्स असतात त्यांचासुद्धा नाश होतो आणि नैसर्गिकरित्या आपल्याला संरक्षण मिळू शकत नाही. तर अशा वेळी आपल्याला काय काय करता येईल याविषयी आपण पाहू. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा फळांची काढणी चालू असते तेव्हा आपल्याला कुठल्याही जालिम इन्सेक्टिसाईडचा वापर करता येत नाही. दुसरं असं की ह्या किडीची म्हणजे thrips ची लाईफ सायकल अशी आहे की याची ॲडल्टपासून निमची निर्मिती होते, म्हणजे बारीक पिल्लं येतात, त्याची अंडावस्था नसते आणि त्यानंतर लगेच तुम्हाला त्याचा नुकसान आपल्या पिकामध्ये होतं. म्हणजे याच्या ज्या लाईफ सायकल किंवा जी जीवनचक्र आहे ते खूप कमी वेळेत पूर्ण होत असल्यामुळे ह्या किडीचा प्रादुर्भाव आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात दिसतो. ही कीड फुलांना नष्ट करते, म्हणजे फुलांमधला रस शोषते, त्याच्यामुळं पॉलिनेशन होण्यामध्ये अडचणी येतात, फळगळ होते किंवा फुलं काळी पडतात, या ठिकाणी आपण काही ठिकाणी पाहतो. त्यानंतर अर्धवट फलधारणा होते किंवा फळंसुद्धा काळी पडतात आणि त्याचा आकारसुद्धा खराब होतो. तरी अशा वेगवेगळ्या प्रकारचे इफेक्ट्स आहेत आपल्याला ह्या thrips च्या प्रादुर्भावामुळे मिळतात. शिवाय ह्या thrips नी आपल्या पिकामधला पूर्णपणे जो जोम आहे तो जोम संपून जातो, कारण ह्या thrips नी जे रसशोषण केलेलं असतं त्याच्यामुळं आपल्या पिकाला जे अन्नद्रव्य आवश्यक आहेत आणि पॉलीहाऊसमध्ये किंवा शेड हाऊसमध्ये तसाही फोटोसिंथेसिसचा रेट हा अशा पद्धतीचा काही कमतरता जर झाली तर पानांमध्ये किंवा पिकामध्ये तर त्याचा सरळ सरळ परिणाम आपल्या अन्न तयार करण्यावरती होतो. आणि म्हणून आपल्याला काय करायला पाहिजे त्याविषयी आपण इथे बघू. सर्वप्रथम आपण अशा ठिकाणी सुरुवातीपासनं, म्हणजे अनेक शेतकरी काय करतात की नंतर ह्या स्टिकी ट्रॅपचा वापर करतात. जर सुरुवातीपासनं पीक लावल्याबरोबर लगेच आपल्याला पिवळे, पांढरे आणि निळे असे तिन्ही रंगाचे स्टिकी ट्रॅप्स एकरी चाळीस ते पन्नास या प्रमाणामध्ये लावायचे आहेत. दुसरं म्हणजे याच्यामध्ये सुरुवातीपासून आपण नीम बेस्ड किंवा ज्याच्यामध्ये ॲझारिडिक्टिन असतं त्यांची फवारणी करायची आहे. म्हणजे पीक एकदा पुढे गेलं की नाही ते सुरुवातीला केली तर ह्या ॲझारिडिक्टिनमध्ये एक रिपेलंट ॲक्शन असते, म्हणजे ते किडीला येण्यास प्रतिबंध निर्माण करतात. आणि तिसरं महत्त्वाचं कारण, आपण जेव्हा ह्या अशा प्रकारच्या प्रोटेक्टेड स्ट्रक्चरमध्ये कल्टिवेशन करतो तेव्हा ते फार वेळा उघडझाप त्याची करायला नको, कारण बाहेरच्या वातावरणातले कीड जर एकदा आतमध्ये आली तर मग तिचा प्रसार किंवा तिचं मल्टिप्लिकेशन हे फार जास्त असतं. आता इन्सेक्टिसाईडचाही वापर आपल्याला करावा लागतो जर thrips ची संख्या वाढायला लागली तर. तर अशा वेळी आपल्याला इमिडाक्लोप्रिडसारखे कीटकनाशकांचा वापर करून आपण बंदोबस्त करू शकतो. पण हे सगळं काम आपल्याला सुरुवातीपासून करायचं असतं. एकदा thrips चा मोठ्या प्रमाणात प्रादुर्भाव झाला की मग त्याचा वापर आपल्याला करणं फारसं शक्य नव्हतं. तर अशा प्रकारे ह्या किडीच्या बंदोबस्तासाठी जैविकांचा वापर आपल्याला करणं शक्य आहे. त्याचप्रमाणे जैविकांमध्ये आपल्याला बेवेरिया बॅसियाना, मेटेरायझेम ॲनिसोप्ली आणि व्हर्टिसिलियम लेकानी ह्या तीन जे जैविक कीटकनाशक आहेत त्यांचीसुद्धा फवारणी आपण या पिकांवरती करून सुरुवातीपासून आपण thrips चा किंवा इतर ज्या सकिंग पेस्ट आहेत त्याचा वापर करायचा आहे. त्यानंतर आपण जे इन्सेक्टिसाईड किंवा दुसरे न्यूट्रिशनचे जे स्प्रे करतो त्या प्रत्येक स्प्रेमध्ये आपल्याला ॲडज्युवंट टाकणं गरजेचं असतं. ह्या ॲडज्युवंट टाकल्यामुळं आपल्याला अनेकदा चांगले रिझल्ट्स मिळण्याची शाश्वती मिळते. आणि अशा प पद्धतीने आपण सुरुवातीपासून जर या पिकामध्ये काळजी घेतली आणि ह्या thrips चा जो आता नवीन आपल्याला आहे तर त्याच्यासाठी अधिक संशोधन जरी चालू असलं तरी सद्यस्थितीमध्ये शेतकऱ्यांनी ही काळजी घेतली तर ह्या किडीपासून होणाऱ्या पुढचं संभाव्य नुकसान आपण टाळू शकतो. याविषयीची आणखीन तुम्हाला काही जर माहिती पाहिजे असेल किंवा काही तुमचे अनुभव असतील तर ते आम्हाला तुम्ही शेअर करू शकता. आमच्या विचारात तुम्ही सांगतो आम्ही ह्या बॉक्समध्ये तुम्ही तुमचे प्रश्न टाकू शकता. आणि ह्या thrips च्या माध्यमातून जे इतर व्हायरस किंवा विषाणूजन्य रोगांचा प्रसार होतो तो सुद्धा होण्याची शक्यता असल्यामुळे आपल्याला जर एखादं विषाणूजन्य रोप जर दिसलं आपल्या प्लॉटमध्ये तर ते लगेच काढून नष्ट करायचं आहे. ते तिथल्या तिथे शेतामध्येच किंवा इकडे तिकडे बाजूला टाकायचं नाही. अनेकदा शेतकरी ही चूक करतात की जे असं रोगट रोपटं असतं तेच कुठेतरी शेजारी टाकतात आणि परत त्याचा प्रसार होत राहतो. म्हणजे क्लीन कल्टिवेशन ज्याला म्हणतो किंवा शेतामध्ये स्वच्छता राखणे आणि सॅनिटेशन म्हणजे निर्जंतुकीकरण करणं आपल्या अशा पॉलीहाऊसचं किंवा स्ट्रक्चरचं, हे सुद्धा हा महत्त्वाचा भाग आहे. त्याच्याविषयी सुद्धा शेतकऱ्यांनी माहिती घेऊन अशा प्रोटेक्टेड स्ट्रक्चरमध्ये जेव्हा आपण मिरचीचं किंवा इतर कुठलं पीक घेतो तेव्हा ह्या गोष्टी प्राधान्याने आपण पाळल्या पाहिजेत. तर आणखीन काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कळवा. धन्यवाद.